महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी मराठा समाज आज प्रशासनाला भांडत आहे, तरी त्यांना अजून न्याय दिला नाही. परंतु लोहार समाज हा पहिल्यापासूनच राजकीय, आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात मागासलेला समाज म्हणून ओळखला जातो. या समाजाने कधीही कुठल्या समाजाशी वाद, कलह इत्यादी गोष्टी केलेल्या नाहीत. हा समाज फक्त कष्ट आणि कष्ट यावर विश्वास ठेवणारा असून या समाजाचा सरकारकडून असणाऱ्या अपेक्षा याही खूप अल्प असून त्यावर त्यांचा हक्क आहे. लोहार समाजासाठी मी या समाजाच्या विकासासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करणार आहे. लोहार समाजासाठी आर्थिक महामंडळ मंजूर करून या समाजासाठी 25 कोटी मंजूर करून करण्याची गरज आहे. त्यासाठी मला 2 महिन्यात लागणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून द्या, असे उद्गार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी टाकळी येथे लोहार समाजाच्या घेतलेल्या मेळाव्याच्या निमित्ताने त्यांनी टाकळी येथे उद्गार काढले. यावेळी माजी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे बोलताना म्हणाले की, लोहार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र अशा मीमा लोहार आर्थिक विकास महामंडळ हा त्यांचा हक्कच नव्हे तर काळाची गरज असून या आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीचा निश्चितपणे पाठपुरावा माजी नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून सरकारकडे करीन, अशी ग्वाही दिली. हा कार्यक्रम टाकळी ते तालुका माढा येथे नुकताच पार पडला असून लोहार समाजाच्या विविध मागण्यांसाठी या महामेळाव्याचे आयोजन दादा कळसाईत यांनी केले होते. यावेळी सध्या माढा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाला सर्वात जास्त भाव देऊन धक्का देणारे अभिजीत पाटील व विजयसिंह मोहिते पाटील एकत्र असल्याने माढा तालुक्यात चर्चेला उधाण आले असून दोन्ही गट तुतारी मिळण्यासाठी अग्रेसर असून आमदार बबनदादा शिंदे यांना टक्कर देण्यासाठी अभिजीत पाटील, मोहिते पाटील एकत्र येणार काय याबाबत तालुक्यात चर्चा होऊ लागली आहे. या कार्यक्रमांमध्ये राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांनी लोहार समाजासाठी केलेल्या कार्याची कृतज्ञता म्हणून त्यांना लोहार समाज जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी लोहार समाज भूषण पुरस्कार, लोहार समाज रत्न पुरस्कार तर विविध प्रशासकीय सेवेत असणाऱ्या समाज बांधवांना कृतज्ञता पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. यावेळी सोलापूर जिल्हा प्रहार संघटनेचे अध्यक्ष दत्ता मस्के यांनीही लोहार समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. या महामेळाव्यासाठी दिलीप वसव, दिलीप थोरात, विलास आव्हाड, सुरेश मांडवगडे, मधुकर लोखंडे, नवनाथ हराळे, सागर लोहार इत्यादीसह मोठ्या प्रमाणावर लोहार समाज बांधव उपस्थित होते. माढा तालुक्यात प्रथमच लोहार समाजाच्या कार्यक्रमाचे आयोजन दादासाहेब कळसाईत यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी संतोष थोरात, अंकुश थोरात, सुधीर कळसाईत, नितीन कळसाईत इत्यादीसह सोलापूर जिल्ह्यातील समाज बांधवांनी अतिशय उत्कृष्टपणे कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. aj24Taas न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश काळे, भीमानगर.
आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, अभिजीत पाटील, सूरज देशमुख, दत्ता मस्के, बाळासाहेब ढेकणे, भाऊ महाडिक, आता मी सगळेच सन्माननीय व्यासपीठ आयोजक दादासाहेब कळसाईत, संतोषजी थोरात, अंकुश थोरात आणि त्यांचे सर्व सहकारी, लोहार समाजातले सगळेच राज्याच्या कार्यकारिणीचे सगळे पदाधिकारी, त्यांचे सर्व नातेवाईक, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज तुमच्या या राज्यस्तरीय मेळाव्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला बोलवलं, मला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर आज हा कार्यक्रम एक तुमच्या राज्यस्तरीय तुम्हाला विकास महामंडळ मिळालं पाहिजे आणि समाजामधल्या असणाऱ्या अडीअडचणी विषयी सर्वांनी एकत्र येऊन सर्व समाज बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, यासाठी हा तुमचा हा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केलेला आहे. बंधूंनो, मी नेहमी सर्वांना म्हणतो, कारण का आपला समाज हा गरीब समाज आहे. कष्ट करायचं, कष्ट करून जे मिळेल त्यामध्ये समाधान मानायचं. कुणी एखाद्याने मान अपमान केला तरी त्याला कधी आडवं बोलायचं नाही, त्याला कधी आडवं जायचं नाही. आपलं काम फक्त प्रामाणिकपणे करणारा समाज या राज्यामध्ये कुठला असेल तर तो माझा लोहार समाज आहे, हे बद्दल आपण सगळ्यांना माहिती. आणि लोहार समाजाच्या मागण्या अपेक्षा खूप छोटे, त्यांच्या मागण्या इतरांसारख्या मोठ्या नसतात. कुठेतरी निवडणुकीसाठी, निवडणूक आल्यानंतर काहीतरी वेगळं आगळं कधी करायचं नाही, कधी कुठं येऊन कुठं चिठ्ठी चपाती कुणाला देऊन कुठेतरी कुणावरती प्रेशर आणायचं नाही. हे लोहार समाजाची भूमिका ही कायमची असते. जे गावामध्ये लोहार समाजाची जी घरं असतील तिथं येऊन तिथं स्टेजवर सगळेच मान्यवर आहेत, त्या एका मान्यवरांनी सुद्धा सांगावं की माझ्या लोहार समाजाच्या एखाद्या युवकांनी किंवा एखाद्या ज्येष्ठ माणसाने कधी आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न राजकीय जीवनामध्ये केला का? तर त्याचं उत्तर हे नाही असणार. कारण हा समाज खूप प्रामाणिक आहे, खूप कष्ट करणार आहे आणि त्यामुळे या समाजामध्ये बघण्याचा दृष्टिकोन निश्चित प्रकारे आज आदरणीय दादा आहेत, अभिजित भाई आहेत, बदलला गेला पाहिजे. शेवटी मी नेहमी लक्षात सांगतो की जी माणसं प्रेमाची असतात, आपली असतात, हक्काची असतात, आपली ती माणसं आपलीच असतात. त्यामुळे नेहमी गरीब माणसाला मदत केली पाहिजे, गरीब माणसाला सहकार्य केलं पाहिजे. आणि शेवटी आज हा तुमचा समाज आहे. तुम्ही बघा, एखाद्या तुमच्या समाजात आमच्याकडं सर्व्हिसला होते, त्यांना माहिती आठवतंय, मला वाटतं पालकमंत्री असताना काय तुम्हाला मागितलं होतं? शाळेला रस्ता मागितला होता, लोहार वस्तीवर रस्ता मागितला होता. त्यांनी किती मागितला होता भैया पाटील? मला वाटतं 20 लाख रुपये मागितला होता. लोहार वस्तीकडे रस्ता. मी तुम्ही गंमत सांगतो, पालकमंत्री आम्ही काय, आम्हाला सुद्धा कळत असतं सगळं. मागितलं किती? 20 लाख. कुठल्या वस्तीसाठी मागितले? लोहार वस्तीसाठी मागितले. आणि दिले किती वर्ष?
पण आदरणीय मामांनी 50 लाख रुपये पालकमंत्री असताना फंड जाहीर केला होता. तो रस्ता आज सर्व गोरगरीब जनतेला, शाळेतल्या लहान चिमुकल्या मुलांना उपयुक्त झालेला आहे.
सांगायचं तात्पर्य मला सगळ्या राजकारण्यांना सांगायचंय की नेहमी आपण नेहमी म्हणतो, गरीब समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा असते. आयुष्यामध्ये पद येतात, पद जातात. कुणी काय पद काय ताम्रपट आमदार किंवा मंत्री किंवा कुणी काय पालकमंत्री हे काय कायमचं पद कोणाचं राहिलेलं नाही. शेवटी त्या पदाचा उपयोग लोकांसाठी, गरीब माणसासाठी किती होतो, गरीब माणसाला त्याची मदत किती होते, याच्यावर तुमची किंमत कळते. मी तर विसरलो होतो, ह्या रस्त्याला विसरलो पण होतो. माझं अभिजित पाटील एक बॅड लक की या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो 2.25 वर्ष, पण 1.75 वर्ष कोरोना होता आणि कोरोनाच्या काळामध्ये तिजोरीत खळखळ असल्यामुळं काही गोष्टी इच्छा असताना मला काही गोष्टी या जिल्ह्यासाठी तुमच्यासाठी करता आल्या नाहीत, हे निश्चित प्रकारे मी मान्य करतो. शेवटी काही केलं तरी पैसा हा खूप महत्वाचा असतो आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये काही अडचणी आल्या. तुमच्या समाजाचे प्रश्न आहेत, समाजाच्या अडचणी आहेत. माझ्या गावामध्ये मी तुम्हाला सांगतो, माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये आज मी का बोलतोय, कदाचित अभिजित पाटलांना वाटलं असेल मामा सोलापूर जिल्ह्याच्या या मेळाव्यामध्ये कसं पाटील साहेब या जिल्ह्यावरती म्हणण्यापेक्षा या समाजाविषयी आणि माझ्या तालुक्यात असणारा जो लोहार समाज आहे, इंदापूर तालुक्यामध्ये असणारा लोहार समाज, तुम्ही वाचली असेल पत्रिका, ती पत्रिकामध्ये तुमच्या सोलापूर जिल्ह्याची पण यादी आहे आणि माझ्या इंदापूर तालुक्याची पण यादी कार्यक्रम. शेवटी तुम्ही तुमच्यासाठी, मी शेवटी माझा हा लोहार समाज हा एक माझा ही मुलं आहेत. आज माझ्या इथं समोर पत्रकार मला वाटतं गुरुजी गेले, गजानन टिंगनंद गुरुजी पण समोर बसून थोडा कुठे गेले पत्रकार?
त्यामुळे मला दिसले होते समोर, मला वाटतं कुठेतरी गेले असतील. ही सगळी माणसं लोहार समाजाची माझ्या सोलापूर जिल्ह्यात आहे, पण माझ्या इंदापूर तालुक्यात ही माणसं माझ्या जीवाभावाची. त्या लोकांनी म्हणजे मला कधी कुठली कामं सांगितली नाही, कुठली कामं माझ्याकडून करून घेतली नाही, पण प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे मला नेहमीच लोकांना न सांगता, त्या लोकांना न मत मागता ही माणसं प्रामाणिकपणे आपल्याला सहकार्य करणारे असतात. त्यामुळे या समाजात मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही संयोजकांनी मी मला काय मागण्या काय व्यक्त केल्या, आता काय झालंय, प्रत्येक जण प्रत्येकाच्या राजकीय याच्यामध्ये कदाचित 8-10 दिवसामध्ये आचारसंहिता
त्यांनी विचारलं की माणूस कोण? की म्हणले राजे, मी भीमा लोहार आहे. आधी त्यांना सांगितलं, त्यांना मलमपट्टी करा. मलमपट्टी करून त्यांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, तू लांडग्याची शिकार केली, हाताने शिकार करायची नाही, मोहर जीवाला काहीतरी भेटल असं राजांनी सांगितलं. आणि राजांनी स्वतः त्यांच्या हातातली तलवार भीमाजी लोहारकडे दिली आणि ह्या इथून मोहर ही आपली लढाई करायची. त्यावेळेस भीमाजी लोहाराने तलवार हातात घेता त्याची मूठ दिली होती. ते म्हणाले, राजे, ही तलवारीमध्ये बेसळ आहे, म्हणून अरे तुला एक भरपूर तलवारीतलं कळतं. हो राजे, मी लोहार आहे असं त्यांनी सांगितलं गेलं. मग त्यांना सांगितलं, आजपासून तुला लोहार शाळा उघडून देतो, तो आमच्या स्वराज्य स्थापन करण्यासाठी आम्हाला लागणारी शस्त्र तू बनवशील. त्यांनी सांगितलं, हो राजे, बनवतो. मग स्वराज्य स्थापन करत असताना आज आमच्या लोहार समाज त्यावेळेस टाटा बिर्ला धीरूभाई अंबानी कुठलीही कंपनी नव्हती. जेवढं स्वराज्य स्थापन करण्यासाठी लोहार समाजाने सहकार्य केलं ते समाज माझा आज मागासलेला आहे. म्हणून मामा आणि दादा, दादा आपण रणजित दादांना सांगावं, मामा तुम्ही, बाबा तुम्ही सुद्धा तिन्ही पक्ष, सर्व पक्षाचे आम्ही नेते मंडळी बोलवलेले आहेत. म्हणून आमच्या 4 ते 8 दिवसामध्ये समाजाची मंत्रालयामध्ये मीटिंग लावून आमच्या समाजाला महामंडळ द्यावं एवढंच मी विनंती करतो. आणि दादा आणि मामा, तुम्ही आमच्या लोहार समाजासाठी तुम्ही सुद्धा भरपूर केलेला आहे. इंदापूरमधून आम्हाला सांगितलं जातं, पण 2 दिवसामध्ये मीटिंग लावून आमच्या समाजाला महामंडळ स्थापन करून मिळालं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने मागतो. आणि थोडक्यात दादाची एक मी दादाचा किस्सा सांगतो. नंदीश्वर गोशाला मेळावा घेतला होता आणि दादा त्या ठिकाणी आपण समाजाच्या वतीने तलवार दादांना भेट द्यायची म्हणून असा विषय झाला होता. आणि दादा, माझा समाज खूप बोबडा आहे आणि परिस्थितीनं नाजूक आहे. 4 दिवसामध्ये कार्यक्रम आला होता आणि कुणीच तलवारीविषयी घेणं, मी स्वतः दादा माझ्यापाशी यमा गाडी होती त्या काळामध्ये 7,500ला यमा घेतली आणि लोकांनी तलवार, आम्ही जातीनं लावणार आहे, लोकांनी तलवार घेतली आणि त्याला सोन्याचं पाणी करून विजयसिंह मोहिते पाटलाला त्या ठिकाणी आम्ही तलवार दिली. दादा खूप आमचा समाज तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहतो, पण आज आमचा समाज मागे राहिला आहे. मामांना खूप बाहेर जायचं आहे. मी वेळेअभावी इथंच थांबतो आणि पुन्हा मामांना बोलावं आणि आमची 2 दिवसामध्ये मिटिंग लावा अशी विनंती करतो.
आणि आरक्षणाचा फायदा होईल असा समाजातला खूप छोटा घटक आहे. परंतु जो शिकला नाही आणि त्याला आपला समाजामध्ये मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर आर्थिक महामंडळाच्या माध्यमातूनच त्यांना पुढे आणता येईल. आज वेगवेगळ्या महामंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. आत्ताच मामा बोलून गेले लाडक्या बहिणीचं, आज 75,000 कोटी रुपये वेगवेगळ्या योजनांवरती खर्च केले जातात. मग माझ्या लोहार समाजाला 25 कोटी द्यायला हरकत काय आहे? आज आपल्याला ही बाजू त्या ठिकाणी समाजाची उद्याच्या काळामध्ये 2 महिन्यानंतर मी आपल्याला एवढीच खात्री देतो, मगाशी संयोजकांनी बोलताना सांगितलं की त्या ठिकाणी आपली बाजू, मी आपल्याला या निमित्ताने एवढाच शब्द देतो की 2 महिन्यानं मला आपण सगळेजण संधी दिली तर लोहार समाजाच्या महामंडळाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रामाणिकपणे तिथं आवाज उठवेल आणि 25 कोटीच्या ऐवजी 50 कोटी कसे मिळतील यासाठी आम्ही त्या ठिकाणी झटू प्रयत्न करू आणि आपल्याला मिळवून देण्यासाठी प्रामाणिक काम करू. आपण त्या ठिकाणी निवेदन दिले, निवेदनामध्ये आर्थिक महामंडळाबरोबर आपण त्या ठिकाणी भूमिहीन असणाऱ्या लोहार समाजाला प्रत्येकी 1 हेक्टर जमीन मिळाली पाहिजे. आज प्रत्येक ठिकाणी किती तर गायरानाच्या जमिनी, गावठाण आहे, शेती महामंडळाच्या जमिनी पडीक आहे, त्या जर त्या ठिकाणी कष्टकरी समाजातल्या प्रत्येक समाजातल्या एका एका कुटुंबाला 2.5-2.5 एकर जर जमीन दिली 1-1 हेक्टर, तर तो पिकवेल आणि त्याचा उदरनिर्वाह देखील होईल. आणि मग तो समाज जो आज पाठीमागे पडलाय तो समाज परत एकदा मुख्य प्रवाहात येईल आणि त्या मुलाच्या हातात लेखणी आली पाहिजे, त्या मुलाच्या हातात उद्योग आला पाहिजे, त्या मुलाच्या हातात शेतीची कास आली पाहिजे. ही भूमिका घेऊन उद्याच्या काळात आपण सगळेजण करूया. मी या निमित्तानं लोहार समाजाच्या आर्थिक महामंडळाच्या मागणीला पाठिंबा सर्वांच्या वतीनं आमच्या जाहीर करतो. आपल्या कामाला नक्की आम्ही प्रामाणिकपणे पाठपुरावा करून पुढच्या काळामध्ये एक संघ राहून आपण हा विषय तडीस नेण्यासाठी आपण एक संघ राहूया. दादासाहेब नेहमीच त्या ठिकाणी आम्हाला सांगतात, मोठ्या दादांनी तर आपल्यासाठी खूप केलंय आणि पुढच्या काळात देखील दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही देखील पुढच्या काळामध्ये काम करूया. या कार्यक्रमाला खूप उशीर झाल्यामुळं अधिकीचे न बोलता आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, मान सन्मान केला, आमच्या हस्ते पुरस्कार दिले, त्या पुरस्कार विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आम्हाला बोलवलं, मान सन्मान केल्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा. आबा, आपल्या सर्वांशी मनोगत झाली. मगाशी आपण अनेक पुरस्कार दिले, मोजून काही 5-6 पुरस्कार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.